आरोग्याच्या नादी लागून मोबाईलच्या जाळ्यात अडकू नका. अति तिथे माती ही म्हण आपल्याला लहानपणापासून माहीत आहे. आपल्या पूर्वजांना पण हे समजलं होतं की भारतातले लोक जे काही करतात ते अतिच करतात. आजही तसंच झालंय. पूर्वी लोक अति खायचे, आता अति ट्रॅक करतात. खाणं कमी पण मोबाईलवर हेल्थ ॲप्स जास्त, डॉक्टरांकडे कमी पण ॲप्सकडे जास्त. पण थांबा, तुम्हीही या जाळ्यात अडकले असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण भारतीय डॉक्टर स्पष्ट सांगतात, हेल्थ ॲप्सवर आंधळा विश्वास ठेवलात तर नुकसान तुमचंच होणार. डॉक्टरांची मोठी चिंता, चुकीची माहिती, इनॅक्युरेट इन्फॉर्मेशन. एक डॉक्टर सांगतात, मोबाईल ॲप्सने दाखवलेले ब्लड प्रेशरचे रिडिंग्स आणि हाताने घेतलेले रिडिंग्स वेगवेगळे निघाले. चुकीची माहिती म्हणजे चुकीचं आरोग्य. अविश्वसनीय निकाल, अनव्हेरीफाईड रिझल्ट. अनेक सर्वेंनी दाखवले की लोकांना ॲप्सनी रोग दाखवले पण डॉक्टरांकडे गेल्यावर ते पूर्णपणे निरोगी निघाले. गैरमार्गदर्शन, मिसलिडिंग ॲडवाइस. डाएट ॲप्स तुमच्या शरीराची खरी मेटाबॉलिझम न पाहता डाएट देतात, त्याने गंभीर त्रास होऊ शकतो. धोकादायक वर्तन, रिस्की बिहेवियर. काही ॲप्स ब्लड अल्कोहोल लेवल काढून दाखवतात, पण त्यामुळे लोक अजून बिनधास्त दारू पिऊन वाहन चालवू शकतात. मानसिक आरोग्यावर परिणाम, मेंटल हेल्थ इम्पॅक्ट. सतत सगळं मोजणं, ट्रॅक करणं लोकांना अनावश्यक चिंता निर्माण करतं. छोट्या चढ उतारांवरही लोक घाबरतात. मानवी नातं तुटतं, लॉस ऑफ ह्युमन कनेक्शन. डॉक्टरांची सहानुभूती, संवाद याऐवजी ॲप्सवर अवलंबून राहिल्यानं उपचार यांत्रिक होतात. डॉक्टर रुग्ण विश्वासावर परिणाम, वर्कलोड अँड ट्रस्ट इश्यूज. ॲप्सने दिलेली सततची माहिती डॉक्टरांवर अतिरिक्त कामाचा भर टाकते आणि रुग्ण डॉक्टर नातं बिघडवतं. गोपनीयतेचा मोठा धोका, privacy and data security risk. Data leak, data breaches. 2020च्या अहवालानुसार 71% एम हेल्थ ॲप्समध्ये प्राणघातक सुरक्षा त्रुटी आढळल्या. असुरक्षित डेटा ट्रान्समिशन. काही ॲप्स तुमची माहिती एनक्रिप्ट न करता पाठवतात, त्यामुळे ती चोरी होऊ शकते. थर्ड पार्टी risk. ॲप्स इतर सेवांशी जोडले जातात आणि तिथे गळती झाली तर तुमचा डेटा बाहेर जातो. फोनमधलं स्टोरेज. काही ॲप्स तुमच्या मोबाईलवर फाईल सेव्ह करतात. जर त्या एनक्रिप्ट नसतील तर हॅकर सहज चोरू शकतात. गोंधळलेल्या प्रायव्हसी पॉलिसीज. बऱ्याच ॲप्सकडे पॉलिसीज नसते किंवा असली तरी ती इतकी लांबच लांब की वापरकर्त्यांना कळतच नाही की त्यांचा डेटा कुठे विकला जातोय. मग उपाय आहे का? वापरकर्त्यांनी सावध राहावं, टर्म्स अँड कंडिशन्स नीट वाचावं. डॉक्टरांनी ॲप्स तपासून मगच सुचवावेत. डेव्हलपर्सनी फक्त आवश्यक माहिती घ्यावी, जास्तीची नाही. कायदे update करावेत. Digital Personal Data Protection Act 2023 आहे, पण technology च्या वेगाला पुरेसा नाही. जास्त मजबूत सिक्युरिटी, इन्क्रिप्शन, सुरक्षित ऑथेंटिकेशन गरजेचं. शेवटचा संदेश, लोक हो, तंत्रज्ञान चांगलं आहे पण आंधळा विश्वास धोकादायक आहे. हेल्थ ॲप्स वापरा पण डॉक्टरांची जागा घेऊ नका, कारण मशीन माहिती देईल पण उपचार आणि सहानुभूती फक्त माणूसच देऊ शकतो.